हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Tremendous. Tremendousच्या मराठीत अर्थ प्रचंड, जबर, फार मोठ्या प्रमाणावर, भयंकर, फारच, कौतुकास्पद, फार चांगला किंवा खूप छान होत आहे. Tremendousला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Your team has done a tremendous job. दुसरा वाक्य आहे, There was a tremendous explosion in the factory. तिसरा वाक्य आहे, There is a tremendous difference between them. चौथा वाक्य आहे, They cost a tremendous amount of money. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.